नमस्कार मंडळी, आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. मी मोनिका स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सकाळची सुरुवात मला प्रश्न विचारून झाली की तू उपवास करशील की नाही करशील. प्रश्नही त्यांचेच आणि उत्तरही त्यांचेच. तिकडे आजीने मस्तपैकी चहा आणून दिला, कारण नात खूप दिवसाच्या नंतर घरी आली होती, म्हणून मग तिची मस्तपैकी सेवा सुरू होती. इथे दारात बिल्लू बसलेला होता आणि तो एकदम असा टकमक टकमक पाहत होता की कोण आला आपल्या घरी म्हणून. कारण मी रात्री आली त्यामुळे त्याला काही मी रात्री दिसली नाही. इकडे आजी मला म्हणत होती की तू काय करत आहे म्हणून. आणि तुम्हाला सांगते, ही माझी पणजी आजी आहे, म्हणजे माझ्या बाबांची आजी, आणि जिने मला चाय आणून दिला ती माझी आजी होती. म्हणजे आम्ही ही तिसरी की चौथी पिढी हो जी आमची आजी आम्हाला पाहत आहे. आजी विचारत होती की तू आता किती दिवस थांबणार आहे. म्हटलं तू काही आता टेन्शन घेऊ नको, मी अजून चार पाच दिवस आहे. अशा प्रकारे आमची मस्ती सुरू होती. त्यानंतर विचार केला की रात्री खूप जास्त पाऊस आला होता, म्हणून मग म्हटलं की वरती जाऊन मस्त झाडांची हालत पाहून येऊ कसं आहे. तर हे चक्रीचं झाड आहे आणि हे तुम्हाला दाखवते, हे समोर माझी स्कूल आहे लहानपणी. आणि इकडे हे जे स्कूल बस दिसते त्याच्या पाठीमागे नदी वाहते. दोन हजार तेरामध्ये जो पूर आला होता ना, तो हा जो तुम्हाला नळ दिसतोय तिथपर्यंत पाणी आलं होतं. अशा प्रकारे खूप मोठा पूर आला होता त्यावेळेस. आणि त्यानंतर मग मी वरती झाड पाहायला गेले. इकडे हे आमची मागची जागा आहे जिथे आजी कपडे वाळू घालत होती, कारण रात्री पावसामुळे काही वाळले नव्हते कपडे. आणि हे सर्व झाडं माझ्या आजीने लावलेले. हा, हे जे वरचं दिसतं हे बेलाचं झाड आहे सर्वात मोठं. त्यानंतर हे मोसंबीचं झाड आहे. आणि इकडे हे जे तुम्हाला दिसतंय हे पेरूचं झाड आहे. हे इथे लाल कलरचे पेरू लागणार आहे. म्हणजे आजी बोलत होती की ते आता आम्ही ते जे होतं पांढरंवालं ते काढलं आणि ते रेड कलरचं लावलं. तर अशा प्रकारे आजीनी सर्व इथे झाडं लावले होते. आणि इथे तुम्हाला दाखवते मी खाली, हे जे तुम्हाला दिसत आहे हे आंब्याचं झाड आहे. ॲक्च्युली हे मोठं नाही होत आहे कारण इथे सनलाईट पडत नाही, त्यामुळे याला आता थोडंसं दुसऱ्या जागेवर न्यावं लागेल. आणि अशा प्रकारे आजीने पूर्ण मागच्या साईडला झाडं लावले. इथे तुम्हाला दाखवते हे सीताफळाचं झाड आहे आणि पहा इथे आता कळ्या पण आले आणि दोन तीन महिन्यात सीताफळ पण लागून जाईल. इथे मस्त असे झाडं लावले होते. इथे हे प्रोसेस तुम्ही सांगा मला कोणती प्रोसेस सुरू आहे इथे. बहुतेक याला आपण पॉलिनेशन म्हणतो. प्लांट रिप्रोडक्शनमध्ये पॉलिनेशन होते, जे बीज वगैरे येऊन पॉलिनेट करतात फ्लावरला आणि त्याच्यानंतर फ्रूट जो आहे तो तयार होते. अशाच प्रकारची काहीतरी प्रोसेस आहे. तर अशा नवीन नवीन सायंटिफिक प्रोसेस मला माझ्या घरी पाहायला मिळते. त्यानंतर म्हटलं आईची थोडीशी मदत करून घ्या.
खाली आली आणि मस्त थोडंसं झाडू मारायला घेतला. सोबत आई तिकडे नाश्ता वगैरे थोडीशी तयारी करत होती. त्यानंतर मग विचार केला की आषाढी एकादशी आहे आणि रांगोळी पण काढायला पाहिजे, त्यामुळे मग मस्तपैकी मी रांगोळी काढायला घेतली. इथे आधी तर ते पूर्ण चॉकने आखून घेतलं आणि त्याच्यानंतर मग कलरिंग स्टार्ट केली. कलरिंगमध्ये मला एक जो कलर होता तो ऑरेंज कलर काही मला तो परफेक्ट वाटला नाही, त्यामुळे मग म्हटलं थोडंसं ऑरेंज कलरला जे आहे ते चेंज करायला पाहिजे म्हणून. आणि इथे मी पूर्णप्रमाणे हे असं ग्रेडिशन करून घेतलं, याला ग्रेडिशन म्हणतात, म्हणजे फेंटकडून आपण डार्ककडे जातो त्याला ग्रेडिशन म्हणतो आपण. त्यानंतर इकडे सर्व बसून मला सजेशन करत होते की ताई तू असं कर, तू तसं कर, तसं कर. आणि इकडे मस्तपैकी माझी रांगोळी झाली होती. म्हटलं थोडंसं अजून डिटेलिंग याच्यामध्ये ॲड करायला पाहिजे, पण पावसाचा रंग काही बरोबर दिसत नव्हता, त्यामुळे म्हटलं पाऊस येणार आहे त्यामुळे जास्त मोठी काढून काहीच फायदा नाही आहे, छोटीशी आपण काढायला पाहिजे. तर अशा प्रकारे रांगोळी काढणे सुरू होतं. मी हा जो म्हटलं ना ऑरेंज कलर, तर याच्यामध्ये काय केलं मी रेडमध्ये येलो मिक्स केला, कारण मला थोडासा फेंट ऑरेंज पाहिजे होता, बट तो काही प्रॉपरली झाला नाही. त्यामुळे मग आता मला हा जो रेडीमेड ऑरेंज कलर आहे तो त्याच्यामध्ये ॲड करावा लागला. पण जसा मला एकदम पाहिजे होता ग्रेडेशनसाठी तरी तो काही मला भेटत नव्हता. मग मी थोडंसं एकतर येलो किंवा मग व्हाईट ॲड करायचा विचार केला, तिथे येलो ॲड करताच झाला. त्यानंतर म्हटलं तुळशीसमोर रामकृष्ण हरी लिहून घ्यायला पाहिजे, म्हणजे थोडंसं अजून चांगलं दिसेल. मग आता करतच आहोत तर मग अजून छान करायला पाहिजे. तर मस्तपैकी. आणि पावसाचं तर काही मला काही वाटतच नव्हतं आज, म्हणजे एवढं करून ते सर्व जाणारच होतं. त्यानंतर हा फा फायनल लुक आहे रांगोळीचा आणि तिकडे असं मस्त रामकृष्ण हरी लिहिलं होतं. तेवढ्यातच काका शेजारचे मला बोलवायला आले की तुला काकू घरी धिरडे खायला बोलवत आहे म्हणून. ते बहुतेक भगऱ्यापासून बनतात की कशापासून तर माहीत नाही. आणि हा आमचा छोटू विराज, काकूचा मुलगा आहे हा, आणि त्याला मी एकदम दिसली तर मग त्याने तर मला सोडलंच नाही. त्याचं म्हणणं होतं की ताई तू माझ्याजवळ बस आणि जेवण करतपर्यंत तू मला एंटरटेन कर. आणि एंटरटेन कसं करायचं तर मग ते त्याच्या व्हिडिओ त्याच्या मोबाईलमध्ये ते ट्रेनचं काहीतरी सुरू होतं आणि बस त्या टे ट्रेनला मला असं रिॲक्ट करायचं होतं. आणि त्याची एवढी मज्जा की जोपर्यंत त्याचं खाणं झालं नाही तोपर्यंत त्याने काही मला उठू दिलं नाही आणि घरी जाऊन काही त्याने आंघोळ करू दिली नाही. त्याची मज्जा बघा तुम्ही. त्याचं म्हणणं होतं की तू आईशी बोलू नको, तू फक्त माझ्याकडे लक्ष दे. तो मला माझ्याकडे म्हणजे त्याचं काय त्याचं काय सुरू होतं काहीच समजत नव्हतं. हू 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 बोलत पण नव्हता, हू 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 सुरू होतं. मोना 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 सुरू होतं त्याचं मस्त. <laughs> मला बोलला, दीदी तुझे चंपा, माझं तर व्हायचंच आहे. अरे तर त्याच्या गोष्टी सुरू होत्या. मी बोलले की मी जाते बाळा, तर बोलला नाही तू बस तिथेच, तू जाऊ नाही, नको नको बोलत होता. मग थोडंसं पप्पा लाडवाड केला आणि मग पटकन सटकून गेली तिथून. तेवढ्यातच आंघोळ करून आली आणि इकडे पालखी रेडी होती घराच्या समोर येऊन. आणि त्यानंतर इथे तुम्ही डेकोरेशन बघू शकता, खूप छान डेकोरेशन त्यांनी केलं होतं. बैलगाडीवर त्यांनी असं तुकाराम महाराजांचे पावलं ठेवले होते आणि त्याच्यानंतर माऊलीची पालखी बा नंतर येणार होती. तर अशा प्रकारे मस्त माझं इतकं नशीब चांगलं की मला माझ्या घराच्या समोरून सर्व पाहायला मिळतं, कुठे दुसरीकडे जाऊन दर्शनाची गरज नाही पडत. तर फायनली मी म्हटलं मी पण जाऊन तिथे दर्शन घेऊन येते. तर अशा प्रकारे माऊलीचं सुद्धा मी दर्शन घेतलं. वरून थोडा थोडा पाऊस सुरूच होता, त्यामुळे मग मंदिरात जायचं म्हटल्यावर मला वेळच नाही मिळाला. आणि रात्री मग आम्ही मंदिरात गेलो. जाताना हनुमानाचं दर्शन केलं, कारण आधी मधात हनुमानाचं मंदिर येतं. म्हटलं मग आधी तिथे दर्शन करा आणि मग आपल्या माऊलीकडे जायचं. तर इथे छान डेकोरेशन केलं होतं. तुम्हाला गर्दी कमी दिसेल कारण आम्ही थोडं रात्री आलो होतो, कारण सकाळी खूप जास्त पाऊस होता, त्यामुळे येणंच नाही झालं. आणि इथे तुम्ही मस्त डेकोरेशन पाहू शकता मागे, खूप छान मंदिर डेकोरेट केलं होतं आणि सर्व पिंक पिंक पिंकिंग पिंकच होतं, त्यामुळे छान असं मन प्रसन्न वाटत होतं. आणि इथे छान मग माऊलीचे दर्शन करून घेतले मी. आणि तर लगेच एक काकू आल्या आणि त्या बोलल्या की तुझ्या कपाळाला काहीच दिसत नाही आहे, कुंकू लावलेलं. मी म्हटलं काकू ॲक्च्युली लावते मी, पण पावसाने ते सर्व मिटून गेलं, कारण आम्ही ते स्कार्फ वगैरे घेऊन आलो होतो म्हणून. तर त्या बोलल्या की ये मी लावून देते तुला. मग घरी निघालो आणि भूक लागली होती म्हणून रस्त्यात थोडीशी पेस्ट्री घेऊन घेतली, म्हणजे गोड खायला पाहिजे म्हणून. त्यानंतर फराळाचं घेतलं आणि अशा प्रकारे आमचा दिवस संपला. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. स्टे ट्यून विथ मी आणि पुन्हा नवीन व्हिडिओ येणार आहे, त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. बाय.